तर नमस्कार मित्रांनो, शेतकरी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर आपण ही जी बाजरी आहे मित्रांनो पाहू शकता, तर या बाजरीमध्ये आपण गवत काढतो मित्रांनो. एवढी मोठी बाजरी झालेली आहे, तर तुम्ही पाहू शकता. तर आपल्या डोक्याचं फार वरती गेलेली आहे बाजरी. तर मित्रांनो, या बाजरीमध्ये असं मोठं मोठे गवत आहे मित्रांनो. तर आपण ते निंदणीसाठी आपल्याला पाऊस चालू असल्यामुळे आपल्याला वेळ भेटला नाही. तर मग आता जे आहे ते पाहू तुम्ही, असं मोठे मोठे गवत आहे, ते आता डायरेक्ट आपण हाताने काढून घेतो आहे. जे मोठे मोठे आहे ते आपण काढून घेतो आहे आणि जे बारीक आहे ते आपण काढत नाही, कारण की जेव्हा आपण बाजरी कापायच्या वेळी तेव्हा आपल्याला घाण राहणार नाही, यासाठी आपण पूर्ण बाजरी मोकळं करत आहोत मित्रांनो. तुम्ही बाजरी पाहू शकता, तुम्ही बाजरी कशा पद्धतीने मित्रांनो पाहू शकता, आपल्या डोक्यापेक्षा वरती आहे. पाहू शकता तुम्ही, असं पण कणस आहे त्याचे, पाहू शकता तुम्ही, असं कणस आहे, मोठे मोठे कणस आहे मित्रांनो. तर खूप बाजरीचं पीक खूपच भारी आहे मित्रांनो. त्याला फक्त वेळेवर पाणी दिलं पाहिजे आणि आपलं खतं वगैरे दिले गेलेले, फक्त पाण्याची कमतरता आहे, ते पाणी पण भरपूर झालेलं आहे. तर आता काय अडचण नाही, पाणी लेट जरी आला ते काय अडचण नाही मित्रांनो, परंतु पाणी तर पाहिजे शेवटपर्यंत येणार आहे ते पाणी. पाणी हा निसर्गाच्या भरोसावरती आपण अवलंबून असतो सगळं. तर आपण ते काही नाही, फक्त पाणी पाणी यायला पाणी पाणी जर नाही आला तर आपलं विहिरीचं पाणी आहे ते आपण मोटर चालू करून भरू शकतो, विषय काही नाही. पण वरचं पाणी हा आलंच पाहिजे मित्रांनो. म्हणून जेवढं पाणी पचलं जाईल आपल्या शेतामध्ये तेवढं पाणी आपल्याला पुढच्या पिकांसाठी कामात येतो. हिवाळी किंवा उन्हाळी पिकांसाठी पाणी हा खूप आपल्याला कामात येतो. यासाठी पाऊस भरपूर यायला पाहिजे, हीच आपली निसर्ग राजाकडं एक प्रार्थना आहे असं समजून घ्या, ती यायलाच पाहिजे मित्रांनो. शेतकऱ्याचा हा मोठा प्रश्न आहे की पाऊस हा त्याच्या हातामध्ये, कुणाच्या हातामध्ये नाही आहे, म्हणून पाऊस हा वेळेवर आला पाहिजे. आणि आपली बाजरी पाहू शकता तुम्ही मित्रांनो, तर खूपच वाढेल झालेली आहे त्याची, जसं 5-7 फुटाच्या अंतरावरती असेल ती, जास्त पण कमी नाही नसेल मित्रांनो. तर अशी पद्धतीने बाजरी पीक खूप छान पद्धतीने झालेलं आहे आपलं. आता फक्त पाणी वेळेवर आलं पाहिजे मित्रांनो, एवढीच आपल्या अपेक्षा आहे. आणि खतं वगैरे पूर्णपणे डोस दिलेले गेले आहे. आता काय अडचण नाही, फक्त मोठं मोठं हे असे गवत होतं ते गवत आपण काढतो मित्रांनो. असे मोठे मोठे गवत होतं ते आपण हाताने काढून टाकले आणि वावर मोकळं करायचं काम चालू आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा, आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.